पाऊस. पावसाच्या सरीलाही आजच बरसायचे होते. पावसाच्या सरीलाही आजच बरसायचे होते. शुभ्र साडीतली ती आजच चांदणे खुलायचे होते. त्या ओल्या सरीलाही ओढ काय ती तुझीच होती. त्या ओल्या सरीलाही ओढ काय ती तुझीच होती. गोऱ्या कायेला छेडायची सवय फार वाईट होती. कधी विचारले नाहीस प्रश्न बरसणाऱ्या थेंबांना. कधी विचारले नाहीस प्रश्न बरसणाऱ्या थेंबांना. फक्त चौकशी ती काही माझीच जोरदार होती. नको ती छत्री, पावसाशी मैत्री तुझी खास होती. नको ती छत्री, पावसाशी मैत्री तुझी खास होती. भिजलेल्या कायेची भीती माझ्या मनी फार होती. ओल्या रस्त्यांवर पावसाची दहशत खूपच होती. ओल्या रस्त्यांवर पावसाची दहशत खूपच होती. का मी न ओलांडावी ती सीमा. शेवटी तू माझीच होती. शेवटी तू माझीच होती. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.